भूत आमच्याकडे दिसायला बाबा.
दोन्ही दिसती नेत्र गोळा, दैश धगधगीत इंगळा, त्राटिल्या भूमीसी लांगुळा, लोक सकळ भयाभीत.
हे प्रभू रामचंद्रा, तुम्हाला नमस्कार असो. ऐकणारे श्रोते भगवान नगरचे किंवा बाहेरगावचे, हेही साक्षात प्रभू रामचंद्र समजून त्यांनाही साक्षात नमस्कार आहे की हनुमंतराय आहे. हनुमंतराया आणि उड्डाण केलेलं आहे आणि उड्डाण करून दक्षिण दिशेहून उत्तरेकडे चाललेले आहे.
वळिला पुच्याचा आकोडा, लंगोनी सुवेळीचा काडा, राम स्मरोनी वेगाडा, केला गाडा भुभुकारा.
हनुमंतरायाने शेपटाचा आकडा केलेला आहे आणि सुवेळाच्या कडेच्या ठिकाणी चढलेले आहेत आणि चढल्यानंतर प्रभू रामचंद्राचा भूमिका केला. प्रभू रामचंद्र भगवान की जय.
ऐकोनी त्यांचा भुभुकार, दचके कैलासी शंकर, ब्रह्मांडी हडबडले थोर, घोरदार
भूकार केल्याबरोबर आणि कैलासाच्या ठिकाणी भगवान शंकर आहेत, यांनी सध्या आणि दचकलेले आहेत. आवाज कशाचा आहे? तर भगवान नगरामध्ये शक्तीमध्ये आणि हनुमंतराय उड्डाण करून चाललेले आहेत. याच्यावर भगवान शंकर दचकलेले आहेत.
अकाळी प्रळय कायची सृष्टी, प्रळय रुद्र निमित्त दृष्टी, इंद्रियादिक पडले संकटी, प्राणकंठी दाटिले.
अहो, 33 कोटी देव आहेत, सगळ्यांना संकट पडलेलं आहे. ब्रह्मदेव आहे, इंद्र आहे. अचानक प्रलय होतो का काय असं सगळ्यांना वाटू लागलेलं आहे. एवढी गडबड या प्रकारच्या ठिकाणी झालेली आहे.
कडे खंचले सागरी, वृक्ष भ्रमते गगनातिरी, उड्डाण करिता कपी केसरी, सुरासुरी आकांत.
कडे आहेत पर्वताचे, खचू लागलेले आहेत. हनुमंतरायाच्या अंगाच्या वाऱ्याने झाड सध्या जसं काही एखादी पेरणी उडावा तसं भरभर करू लागलेले आहेत. असं हनुमंतरायाचं उड्डाण आकाश मार्गाने आणि करणार आहेत.
सप्त सागरी खळवळ, धुरा जाऊ पाहे रसातळा, आकांत जीवित मात्रा सकळा, गोळांगुळाचे धाके पै.
सप्त समुद्र आहेत, हे सध्या खवळलेले आहेत. जसं पौर्णिमा अमावस्याला समुद्राला भरती येते, त्या न्यायाने समुद्र गडगडा करू लागलेले आहे. हनुमंतरायाचं उड्डाण निघणार या धाकेनीमध्ये पृथ्वी रसातळाला जाऊ लागलेलं आहे. एवढं हनुमंतरायाचं आणि उड्डाण चाललेलं आहे.
करोनिया राम स्मरण, सवेग केले उड्डाण, न लागता अर्ध क्षण सागर संपूर्ण कर्मी.
नामस्मरण केलेलं आहे आणि हनुमंतरायाने उड्डाण केलेलं आहे. उड्डाण येतात निमिष लागलेला नाही तर सप्त सागर आहे तो उल्लंघन हनुमंतरायाने केलेलं आहे.
उपरिवरी गगनांतरी सत्य लोकान पंतरवरी गेले उड्डाणाची थोरी विक्रम भारी कपीचा.
आणि हनुमंतरायाचं उड्डाण जे काही आकाश आहे, इंद्रचंद्र आहे, इथपर्यंत हनुमंतरायाचं उड्डाण आणि गेलेलं आहे.
दिशा दुमदुमिल्या संपूर्ण प्राणातीत सकळ राक्षस गण ते ऐकोनी रावण अति चिंता मन उपजवी.
दाही दिशा आहेत, दाही दिशा सध्या धुमधुमून गेलेल्या आहेत. एवढा भूकार झालेला आहे. राजा रावण दचकला आणि लंकेमध्ये जसा एखादा मनुष्य झोपीत असावा आणि दचकावा तसा राजा रावण दचकलेला आहे. भोवताली बघू लागलेला आहे की कुणाचा आवाज आहे, कोण भुभुकार करू लागलेला आहे.
म्हणे गेली या कपिंद्र आणि औषधी सामग्र उठविल्या सौमित्र श्रीरामचंद्र
मनाच्या ठिकाणी विचार करू लागलेला आहे. हनुमंत आहे, हनुमंत गेल्यानंतर औषधी आणल्याशिवाय राहणार नाही. लक्ष्मण जे आहेत, लक्ष्मणाला उठिल्याशिवाय राहणार नाही. मग काय उपयोग आहे असा राजा रावण मनाच्या ठिकाणी विचार करू लागलेला आहे.
हे तव एकामेका परित वीर रणयुद्धे कर्कस अवघे मिळाल्या विद्यास मग आपणास प्राण.
हे कसे आहेत? रणविद्या आहे.
पुढील वाचक अनुसया गोविंद चौरे, भगवान नगर.
आपण काय करावा असा राजा विचार करू लागलेला की याच्या संग युद्ध करण्यासाठी कोण आहे असा विचार राजा रावण मनाच्या ठिकाणी करू लागलेला आहे.
आता काय करू विचार प्रधान मारिले समग्र इंद्रजित अखिया पुत्र कुमारे कुमार मारिले.
आता काय विचार करावा? माझे मुलं मारले गेलेले आहेत, प्रधान मरले, नातरुंड मेलेले आहेत. आता काय करावं? ह्या प्रभू रामचंद्र संघ आणि लक्ष्मण संघ युद्धासाठी कोण आहे बरं असा राजा रावण मनाच्या ठिकाणी विचार करू लागलेला आहे.
नाव सांगा महाराज.